नमस्कार, R V twenty two news मध्ये आपलं सर्वांचं. धनगर आरक्षण मिळावं या मागणीसाठी मल्हार सेनेचे नेते मच्छिंद्र बिडगर, सुरेश काळे पंढरपुरात दाखल. धनगर समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी पंढरपूर येथे दहा दिवसापासून सहा धनगर बांधवांना पाठिंबा देण्यासाठी आज मालेगाव, नांदगाव, चांदवड तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने पंढरपुरात मल्हार सेनेचे सरचिटणीस मच्छिंद्र बिडगर, बीजेपी किसान मोर्चा तालुका अध्यक्ष सुरेश काळे धनगर समाज बांधवांसह दाखल झाले. गेल्या दहा दिवसापासून राज्यातील सहा धनगर योद्धे समाज बांधव धनगर आरक्षणासाठी उपोषणाला बसले आहेत. याला पाठिंबा देण्यासाठी आज सकल धनगर समाजातर्फे पंढरपुरात मल्हार सेनेचे कार्यकर्ते दाखल झाले. लवकरच पुढील धोरण तयार करून हे आंदोलन तीव्र करण्यात येईल असे यावेळी सांगण्यात आले.
तमाम धनगर समाजाच्या आरक्षणाला वाचा फोडण्यासाठी माझे काही बांधव राज्यभरातून विविध जिल्ह्यातून इथं उपस्थित आहे. त्यामध्ये मग देहूचे योगेशजी धरम असतील, आमच्या राहुरी अहिल्यानगरचे विजयजी तमनर असतील, हलनर साहेब असतील, बोराडे साहेब असतील, तीस वर्षाचा आमचा युवा कार्यकर्ता, सगळ्यांची तळमळ एकच आहे की धनगर समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं. आणि आतापर्यंत आलेले सगळे जे काही शासनकर्ते होते, राज्यकर्ते होते, यांनी आम्हाला झुलवत ठेवलं. मी स्वतः मच्छिंद्र बिडगर, महाराष्ट्र राज्य धनगर समाज महासंघ मल्हार सेनेचा राज्याचा सरचिटणीस या नात्याने मी या सहा सात उपोषणकर्त्यांना मी पाठिंबा देण्यासाठी माझ्या नाशिक जिल्ह्यातल्या टीमसह आलेलो आहे. आम्ही सर्वजण अगदी पोटतिडकीने उपोषणासाठी बसतोय, ठिकठिकाणी आंदोलन करतोय, रस्ता रोको करतोय, मोर्चे करतोय. आमचे बांधव आज दहावा दिवस आहे आणि हे उपोषणाला बसलीत. आणि आमच्या जिल्ह्यातला तो एक आमदार नरहरी झुरळ, झिरळ वगैरे त्याचं नाव नाही, तो झुरळ आहे. आणि त्या बावळटाने काल पुन्हा स्टेटमेंट दिलं की धनगर समाजाला आरक्षण मिळू देणार नाही, एस टी त्यांचा प्रवेश होऊ देणार नाही. आणि मी पण नाशिक जिल्ह्यातलाच एक प्रतिनिधी आहे. मी आज पंढरपुरात त्यासाठी आलो आहे. आज मी जो आबीर बुक्का पांडुरंगाच्या चरणाचा उचलला की नरहरी झिरवळ झुरळ तुला सुद्धा गाढ धनगराची आहे.
तू आम्हाला मातीत गाडायचा प्रयत्न करत असेल, आम्हाला संपवण्याचा प्रयत्न करत असेल, कुठेतरी खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करत असेल, पण याद राख, गाठ धनगराची आहे. जो धनगराला नडला तो उभा मातीत गाडला. हा इतिहास दिंडोरी मतदारसंघामध्ये, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये केलेला आहे आम्ही दहा वर्षापासून. याची तुला आठवण नसेल, जा विचारून बघ तुझ्या लोकप्रतिनिधींना, ज्यांनी धनगरांचं करायचं काय आणि खाली डोकं वरती पाय असा म्हणणारा विद्यमान खासदाराला सुद्धा आम्ही मातीत गाडला. म्हणून तुला पण सांगतो की महाराष्ट्राच्या धनगर समाजातले सगळे कार्यकर्ते पेटून उठले. आमच्याकडे आता पक्ष नाही, कोणतीही संघटना नाही, कोणतीही शाखा नाही. आम्ही सगळ्या पक्षांचे, संघटनांचे पायजोडे आम्ही बाहेर ठेवले. फक्त धनगर म्हणून आम्ही एकत्र आलोय आणि एकत्र येणार. आणि येत्या विधानसभेमध्ये झुरळ तुला जर नाही पाडलं तर धनगराची अवलाद म्हणून सांगणार नाही. तू तुझ्या पद्धतीने स्टेटमेंट देत राहा, पण जे जे लोक आमच्या धनगरांना नडलीत ते तुझ्या नाशिक जिल्ह्यात, माझ्या नाशिक जिल्ह्यात पाडलीत हे विसरू नको. आणि म्हणूनच आठवणीत जा आणि हरिश्चंद्र चव्हाण माजी खासदारला भेट की तुझी काय अवस्था केली होती म्हणून. घरघरा घाटका करून ठेवणारी आमची जमात आहे, हेच मला इथं सांगावंसं वाटतं. आणि शासनाला सुद्धा कुठेतरी थोडीशी शरम असली पाहिजे, लाज लज्जा असली पाहिजे. अशा पद्धतीने जर त्यांनी वागणूक दिली धनगरांना तर बरं वाटेल. आमची पोरं मरायला टेकली अक्षरशः मरायला. अहो त्यांना भोवळ येते पडते. तो आमचा योगेशजी धरम मरता मरता वाचवलाय. सलाईन असताना त्याने सलाईन तोडून टाकले आणि पुन्हा उपोषणाला येऊन बसलात. हाणणाऱ्यांना उठता येत नाही, अक्षरशः लघवीला जाता येत नाही, बोराणीची वाईट अवस्था झाली आहे. आणि जर तुम्ही वेळ काढूपणा करत असेल आणि पुन्हा कमिटी समिती वगैरे करायचा प्रयत्न करत असाल तर याद राखा, ह्याच पंढरीच्या पांडुरंगाला आम्ही साकडं घालतोय की आम्हाला धनगरांना जे ज्या पद्धतीने जे जे आमदार, जे विद्यमान मंत्री आणि जो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नडायचा प्रयत्न करत असेल, आम्ही निश्चितच आणखी दोन महिन्यामध्ये त्यांना मातीत गाडल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार.
नाशिक जिल्हा मल्हार सेना अध्यक्ष. या ठिकाणी आमची नाशिक जिल्ह्याची टीम, आमचे आदरणीय मच्छिंद्रजी बिडगर साहेब, अर्जुनदादा काळे, सुरेशजी काळे, भाऊसाहेबजी हलवर यांनी आम्ही ठरवलं की आपले कार्यकर्ते गेल्या दहा दिवसापासून अमर उपोषणाला बसलेले आहेत. खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना आम्ही भेटण्यासाठी या ठिकाणी यासाठी आलो काय समाज जागृती होणं गरजेचं आहे. या सरकारने आपल्याला बऱ्याच वेळा फसवलं, नुसती आश्वासनावर आश्वासनं दिली, मात्र जी कार्यवाही होण्याची गरज होती. आपली मागणी एकच आहे, एस टी मध्ये अंमलबजावणी करा. ऑलरेडी आपण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपलं एस टी आरक्षण दिलेलंच आहे, परंतु या सरकारच्या हलगर्जीपणामुळे आणि आपलं अर्धवट शिक्षण किंवा आपला समाज मागासला असल्यामुळे या सरकारने आणि या मोठ्या बड्या लोकांनी आपला फायदा घेतला. यासाठी आप सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आज ही माणसं आठ दिवसापासून दहा दिवसापासून उपोषणाला बसली. जर या माझ्या मावळ्यांच्या जीवाला काही धोका झाला तर खबरदार सरकारला म्हणा, आम्ही तुम्हाला गल्लीत रस्त्यात फिरू देणार नाही आणि जे परिणाम होतील त्याला हे सरकार जबाबदार राहील, यांनी याची नोंद घ्यावी. आणि मी या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो आणि नाशिक जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्व या बांधवांना <clears throat> त्यांच्या पाठीशी उभे आहे असं आश्वासन देतो.
या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही पांडुरंगाचं दर्शन घेऊन बिडगर साहेबांचा सर्व टीम ह्या ठिकाणी हजर झाले. मला शासनाला एकच सांगायचं आहे, आतापर्यंत तुम्ही धनगर समाजाला जे इलेक्शन जवळ आलं की गाजर टांगायचं, आशा लावायच्या आणि इलेक्शन संपलं की धनगराला विसरून जायचं, हा जो प्रकार या शासनाने चालवलाय, या शासनाला आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने आणि धनगर संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी त्यांना आवाहन करतो, जर तुम्ही आम्हाला या कार्यकर्त्यांचा लवकर विचार करून आणि धनगर समाजाचा विचार केला नाही, आरक्षण जर दिलं नाही तर येणाऱ्या इलेक्शन मध्ये आम्ही तुम्हाला माती चारल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय मल्हार.